आवरलं का नाही का आता दिवस मावळल्यावर जाती? आ बोलायला गेले की तोंड दिसत आहे. सगळं आवरून ठेवलं आणि मला काय म्हणायचं, बाई माणसानी आपलं एक साडी न्यायची आणि एक मंगळसूत्र, भांगात कुंकू, कपाळावर टिकली, एवढा झागामागा घेऊन जायची काय गरज आहे? ड- आणि हा कालच एक साडी आणली आणि परत उचलून आणली एक साडी. माझ्या पोराला भिकायला लावते की काय? वैताग आणलाय. माझ्या नवऱ्याचा दारूचा खंबा घेऊन चालली की काय? अहो नाही सासूबाई. मग काय हे? हॅलो मित्रांनो, तर माझ्याकडे आहे मेक मी बोल्डचं फ्रेझी फ्री स्ट्रेटनिंग ब्रश. मित्रांनो, हे ब्रश माझ्या वाकड्या तुकड्या केसांना एकदम स्ट्रेट करतो आणि माझे केस डॅमेज पण करत नाही. फ्रीझी फ्री स्ट्रेटनिंग ब्रश मस्त छान कंगव्यासारखा आहे. मला तर लई मज्जा आली खरं सांगते मित्रांनो, कारण की ह्या ब्रशनी मला जरासा पण त्रास दिला नाही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझे केस किती छान स्ट्रेट होत आहेत. वाव! मी एकच सांगेन, ह्या ब्रशनी माझ्या पार्लरचा खर्च मिटला मित्रांनो. तुम्ही रिझल्ट बघू शकता मित्रांनो, एका साईडला माझे केस किती छान स्ट्रेट झालेत आणि एका साईडला कसले कुरळे राहिलेत. हा ब्रश तर माझा फेवरेट झाला आहे. तुम्हाला पण ऑर्डर करायचा असेल तर अमेझॉनवरून करू शकता किंवा लिंक माझ्या बायोमध्ये आहे. असं वय, माझ्यासाठी पण एक मागव. तुम्हाला? मला नाही, माझ्या पोरीला. बर्थडे तिचा उद्या, गिफ्ट करते. मस्त आहे. ठीक आहे सासूबाई.